नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा सातवा आणि अखेरचा टप्पा आज पार पडला. सत्तावन्न जागांसाठी मतदारांनी मतदान केलं. संध्याकाळी सातपासून एक्झिट पोलचे निकाल सुरू होतील. एक्झिट पोल मतदारांचा कल दाखवतात, वाऱ्याची दिशा दाखवतात, परंतु प्रत्यक्ष आकड्यांच्या जवळपास सुद्धा जाऊ शकत नाहीत. हे गेल्या वेळच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निकालाने आपल्याला दिसलेलं आहे. मतदारांच्या मनाचा अंदाज तज्ज्ञांना बांधता येत नाही, मग ते ओपिनियन पोल असो किंवा एक्झिट पोल. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये राजकारणाचा पॅटर्न मोदी आणि शाह या जोडगोळीने पूर्णपणे बदलला आहे. तो पॅटर्न तज्ज्ञांच्या लक्षात येत नाही आहे आणि हे तज्ज्ञ आपले निष्कर्ष काढताना जुन्याच फुटपट्ट्या वापरताना दिसतात, म्हणून ते वारंवार तोंडावर पडतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांनंतर काही वर्तमानपत्र, काही वृत्तवाहिन्या यांनी आपापले एक्झिट पोलचे निकाल मतदारांच्या समोर ठेवले होते. जवळजवळ दहा बारा मीडिया संस्थांचे निकाल जनतेने पाहिले आणि यापैकी दोन निकाल म्हणजे इंडिया टुडे आणि News ट्वेंटी फोर हे जर दोन संस्थांचे निकाल आपण बाजूला ठेवले तर बाकीचे एक्झिट पोलचे निकाल प्रत्यक्ष निकालाच्या आसपाससुद्धा फिरकताना दिसले नाहीत. मतदारांच्या मनाचा ठाव घेण्याचा प्रयत्न अशा प्रकारच्या सर्वेच्या माध्यमातून होतो. एक्झिट पोलच्या माध्यमातून तसाच प्रयत्न करण्यात आला, परंतु मतदारांचा नेमका अंदाज या संस्थांना बांधता आला नाही. राष्ट्रीय राजकारणामध्ये नरेंद्र मोदी या व्यक्तीचा उदय झाल्यानंतर देशाचं राजकारण दोन टप्प्यांमध्ये विभागलं गेलं. हे दोन टप्पे म्हणजे दोन हजार चौदा पूर्वीचं राजकारण आणि दोन हजार चौदा नंतरचं राजकारण. दोन हजार चौदा पूर्वीचं जे राजकारण होतं त्याच्या फुटपट्ट्या, त्याचे निकष खूप वेगळे होते. जातपात, धर्म, भाषा या निकषांवर मतदारांकडून मतं मागितली जात. परंतु दोन हजार चौदा नंतर या सगळ्या फुटपट्ट्या उद्ध्वस्त झालेल्या दिसतात. आपल्याला आठवत असेल, उत्तर प्रदेश आणि बिहार ही देशातली दोन मोठी राज्य. या दोन्ही राज्यांमध्ये एम वाय समीकरण होतं. एम वाय म्हणजे मुस्लिम यादव समीकरण. याच्यामध्ये जात होती, भाषा होती, धर्मसुद्धा होता. परंतु दोन हजार चौदा नंतर हे समीकरण या दोन्ही राज्यांमध्ये उद्ध्वस्त झालेलं दिसतं आणि अशी अनेक समीकरणं उद्ध्वस्त झालेली आहेत. दोन हजार चौदा पूर्वीच्या राजकारणामध्ये मुस्लिम मतपेढीला म्हणजे मुस्लिम वोट बँकला इतकं महत्त्व प्राप्त झालं होतं की देशाच्या संसाधनांवर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे अशा प्रकारची विधानं सर्रास नेते करत आणि हिंदू मतदार या देशामध्ये दुय्यम झाला होता. राजकीय नेते जेव्हा राजकीय पर्यटनासाठी बाहेर पडत तेव्हा अजमेरचा दर्गा हे प्रमुख धार्मिक स्थळ असे आणि सांस्कृतिक वारसा जर दाखवायचा असेल तर ताजमहाल. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्याचा प्रचार संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी कन्याकुमारीमध्ये विवेकानंद शिलास्मारकावर ध्यानधारणेसाठी गेले.
मोदींची ही ध्यानधारणा राजकारणाच्या नव्या पॅटर्नचं ठळक उदाहरण आहे. हा पॅटर्न हिंदू धर्मश्रद्धांचा आदर करणार आहे. हा पॅटर्न हिंदू धर्मश्रद्धांचा आदर करतो हे मोदींना फक्त भारतीयांना नाही, सगळ्या जगाला दाखवायचं आहे. हिंदू धर्मश्रद्धांचा अपमान करणाऱ्यांना आणि सनातनची टवाळी करणाऱ्यांना मोदींनी आपल्या स्टाईलने उत्तर दिलेलं आहे. गेल्या वेळीसुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकांचा प्रचार संपल्यानंतर मोदी केदारनाथमध्ये गेले होते आणि तिथे त्यांनी ध्यानधारणा केली होती. या देशाच्या राजकारणावर अनेक दशकं मुस्लिम वोट बँकचा जबरदस्त प्रभाव राहिलेला आहे. मोदी आणि शाह या जोडगोळीने गेल्या दशकभराच्या काळामध्ये हिंदू वोट बँकचा टक्का सतत वाढवत नेला. या देशामध्ये एक हिंदू वोट बँक तयार केली आणि त्यामुळे मुस्लिम वोट बँकचा प्रभाव बऱ्यापैकी कमी करण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. हिंदूंची वोट बँक तयार करताना हिंदूंच्या श्रद्धांना सुद्धा झळाळी येईल असं काम या दोघांनी गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने केलेलं आहे, वारंवार केलेलं आहे. देशाच्या राजकारणाला आध्यात्मिकतेची जोड देण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. मी ज्या ऊर्जेने काम करतो ती ऊर्जा फक्त माझ्या बायोलॉजिकल शरीराची नाही आहे, अशा प्रकारचं विधान नरेंद्र मोदी यांनी काही मुलाखतीमध्ये केलं होतं. त्यांचं हे विधान देशाच्या राजकारणाला लाभलेल्या आध्यात्मिकतेच्या नव्या पदराकडे अंगुली निर्देश करणार आहे. काँग्रेसच्या इकोसिस्टमने मोदींच्या या विधानाची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला, परंतु देशाच्या जनतेने या हसण्याला ना दाद दिली ना प्रतिसाद. काँग्रेसच्या राजवटीचा काळ हा घोषणांच्या राजकारणाचा काळ होता. नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये परफॉर्मन्सच्या राजकारणाचा काळ सुरू झाला. नेहरूंनी गरिबी हटावची घोषणा दिली, इंदिरा गांधींनी तीच घोषणा दिली, राजीव गांधींनी तीच घोषणा दिली, सोनिया गांधी यांच्या काळात सुद्धा तीच घोषणा देण्यात आली, परंतु प्रत्यक्षात गरिबी काही हटली नाही. नरेंद्र मोदी यांची कार्यपद्धती वेगळी होती. एखादा उपक्रम, एखादा प्रकल्प, एखादी योजना घोषणा करायची आणि कालबद्धरित्या तो प्रकल्प, तो उपक्रम पूर्ण करायचा, ही नरेंद्र मोदी यांची कार्यपद्धती होती. पूर्वीच्या काळामध्ये शुभारंभाचे नारळ वाढवण्याचं काम व्हायचं आणि त्याच्यानंतर पुढे काही दशकं हा प्रकल्प लटकलेला असायचा. नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये शुभारंभाचा नारळ वाढवला जातो आणि ठराविक काळामध्ये नरेंद्र मोदीच त्या प्रकल्पाचं उद्घाटन करताना दिसतात. मोदी विरोधकांना आणि मीडियाला निकालाचं नीट आकलन होत नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आज ही मंडळी त्याच त्या जुन्या फुटपट्ट्या वापरतायत आणि त्याच्यामुळे त्यांच्या लक्षातच येत नाही आहे की नेमकं काय घडतंय. या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावर गुजराती Marathi मुद्द्यावरून धिंगाणा घालण्याचा प्रयत्न सुरू होता. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणावरून धिंगाणा करत होते आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलथापालथ घडेल अशा प्रकारचा प्रयत्न करत होते आणि मीडियाला सुद्धा तसंच वाटत होतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठी उलथापालथ घडते. राजकारणात अशा प्रकारची उलथापालथ झाली तर लोक मोदींच्या विरोधात मतदान करतील असं उद्धव ठाकरे यांच्या चेल्याच्या पटानं वाटायचं. जातीगत जनगणनेचा विषय राहुल गांधी प्रत्येक सभेमध्ये काढायचे आणि हा विषय काढला तर मागासवर्गीयांची मतं हमखास आपल्या खिशात जातील असं त्यांना वाटायचं. राहुल गांधी वारंवार असं सांगायचे की भाजपा सत्तेवर आल्यावर भाजपा सरकार घटना मोडीत काढणार.
आरक्षणाच्या लाभार्थ्यांना अशा प्रकारची भीती दाखवली तर ते निश्चितपणे आपल्याला विजयी करतील असा विश्वास राहुल गांधींना होता. आणि याच ठोकताळ्यांच्या आधारावर चाय बिस्कुट मीडिया अशा प्रकारचे निष्कर्ष काढतोय की मोदींची लाट कुठे दिसत नाहीये, मोदींची लोकप्रियता ओसरलेली आहे, नरेंद्र मोदी यांचा करिश्मा कमी झालेला आहे. आणि याच आधारावर संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यासारखे राजकीय नेते छातीवर हात ठेवून सांगतायत की या निवडणुकीमध्ये आमच्या तीनशेपेक्षा जास्त जागा येणार आहेत. या संपूर्ण निवडणुकीमध्ये राम मंदिराच्या मुद्द्याचा अजिबात प्रभाव नाही आहे, हा मुद्दा अस्तित्वातच नाही आहे असं सुद्धा या चाय बिस्कुट मीडियाला वाटतं. आणि जोपर्यंत मतदान करून आलेला मतदार मतदान केंद्राच्या बाहेर येऊन जय श्रीराम, घर घर मोदी, हर हर मोदी अशा प्रकारच्या घोषणा देत नाही तोपर्यंत मोदी लाट आहे किंवा राम मंदिराचा मुद्दा अस्तित्वात आहे असं हा चाय बिस्कुट मीडिया अजिबातच मान्य करणार नाही. जेव्हा नवं नवं लग्न होतं तेव्हा नवरा बायको एकमेकांना सतत I love you म्हणून प्रेम व्यक्त करत असतात, परंतु लग्नाला दहा वर्ष झाल्यानंतर हे प्रेम एखाद्या हळुवार स्पर्शातून किंवा कटाक्षातून व्यक्त केलं जातं. मतदार आणि सत्ताधारी यांच्यामध्ये सुद्धा असंच नातं असतं जर ते संबंध प्रेमाचे असतील तर. परंतु हे संबंध लक्षात येण्या इतकं संवेदनशील मीडिया आज अस्तित्वात नाही आहे आणि त्यामुळेच त्यांचे अंदाज चुकतायत. एक्झिट पोलमध्ये सुद्धा हेच होण्याची शक्यता आहे. एक्झिट पोलमध्ये जे आकडे दाखवले जातील ते प्रत्यक्ष निकालाच्या आसपास सुद्धा असतील याची मला प्रचंड मोठी शंका आहे. राजकारणाचा नवा पॅटर्न लक्षात आला नाही, जुन्या फुटपट्ट्यांचा वापर सातत्याने केला, त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसचे जे एक्झिट पोलचे निकाल होते ते चुकले, प्रत्यक्ष निकालाच्या आसपास सुद्धा आले नाहीत. फक्त एक दोन जणं त्या निकालाच्या जवळपास पोचू शकले, म्हणजे त्यांचे आकडेसुद्धा एकदम बरोबर होते अशातला भाग नाही आहे, पण ते जवळपास पोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दोन हजार चोवीसच्या एक्झिट पोलच्या निकालाबाबत सुद्धा असंच काहीतरी होईल आणि हे जे आकडे आज संध्याकाळी दाखवण्यात येणार आहेत ते प्रत्यक्ष चार जूनला जे आकडे जाहीर होतील त्या आकड्यांपेक्षा खूप तोकडे असतील असं माझं ठाम मत आहे. आता जे नेते इंडिया आघाडीचे अशा प्रकारची घोषणा करतायत की आम्हाला तीनशेपेक्षा जास्त जागा मिळतील, त्यांच्याबद्दल काय? त्यांची परिस्थिती अशी आहे की गंगू नाचतोय म्हणून नंगू नाचतोय. म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे नेते असं सांगतायत की अबकी बार चारसो पार, म्हणून यांनी तीनशे पार म्हणायला सुरुवात केलेली आहे. प्रत्यक्ष जे काय होईल ते चार जूनला आपल्या समोरच असेल. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमचा आकडा कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.